हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बोट नेक डिझाईन बनवणार आहोत. एकदम सिंपल आणि साधी आहे आणि पण दिसायला अगदी आकर्षक वाटणार आहे. बॅक साईडने जे जास्त ब्रॉड गळे, बॅक साईडनं गळा जास्त ब्रॉड घालत असतील त्यांच्यासाठी ही डिझाईन खूपच छान आहे आणि खूपच अशी म्हणजे युनिक आणि सुंदर दिसणारी आहे. तर बघू शकता, पूर्ण शोल्डर आठ घेतलेला आहे आणि गळ्याची रुंदी घेतलेली चार आणि लांबी घेतलेली साडेचार. तर बघू शकता मी जे अस्तर आहे त्याच्यावर ड्रॉ केलेला आहे. त्यानंतर जो बोटनेकचा जो वरचा गळा आहे त्याच्या खालचा जो ग जो पेस्ट ठेवलेला आहे मी तो तीन इंचाचा ठेवलेला आहे आणि खाली दीड इंच घेऊन कमरेच्या साईडने दीड इंचाचा असा कर्व देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर हा जो गोल सर्कल आहे तो बनवून घेतलेला आहे. तर हे जे पॅटर्न तयार केलेलं आहे तर अगोदर जर हा गोल सर्कल आपण बनवून घेतलेला आहे तर याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फक्त मी जे कमरेच्या साईडने जो डिझाईनचं म्हणजे जे पॅटर्न ड्रॉ केलेलं आहे मी तितकंच कट करणार आहे. तर आपल्याला हा जो शेप आहे तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. खालून असा थोडा कर्व आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो गोल शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा जो गळा बन बनणार जो आहे तो अगदी म्हणजे असा पूर्ण पाट भरून म्हणजे पूर्ण पाट भरून आपला हा गळा तयार होणार आहे आणि हे सर्कलमध्ये मी कट केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही दुसरी आकारसुद्धा देऊ शकता. तर आता मेन फॅब्रिक घेतलेलं आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा जो मेन कपडा आहे तो घेतलेला आहे. सरळ कपड्या कपड्यावर आपल्याला अस्तर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बरो बरोबर जे बॉटम साईडने आपण जो डिझाईन कट केलेली आहे, जी डिझाईन आपण जी कट केलेली आहे तिला व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची, म्हणजे जे अस्तर आहे ते व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचं आहे आणि बरोबर आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप केल्याने काय होतो, कपडा जो आहे तो मागे पुढे सरकत नाही. तर या पद्धतीने व्यवस्थित असं कपडा स्ट्रेट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. पूर्ण मी गोल आकारामध्ये पिन्ना लावून घेणार आहे आणि पिन्ना लावल्यानंतर बरोबर आपल्याला ही शिलाई बरोबर काठाने बरोबर एक पायचं एक पायचं मार्जिन देऊन आपल्याला शिलाई लावून घ्यायची आहे. जर तुम्ही जास्त शिलाई लावली तर हा गळा जास्त ब्रॉड होऊन जाईल, त्याकरता फक्त एक पायचं मार्जिन घ्यायचं आणि बरोबर अगोदर कमरेच्या साईडपासून आपल्याला शिलाई स्टार्ट करायची आणि पूर्ण एंडिंगपर्यंत अशीच आपल्याला ही पूर्ण करून घ्यायची आहे. असे ब्रॉड गळे घेताना जसं तुम्ही बोटनेकचे गळे शिवत असाल तर तुमचं जे शोल्डर असतं, अंगावरून जर तुम्ही शोल्डरचं माप घेतलेलं असेल आणि शोल्डर जर तुमचं सोळा किंवा अठरा असेल तर त्याचं अर्ध करून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण माप आपल्याला टाकायचं असतं.
म्हणजेच आपलं जे आपण जो आपण बोटनेक गळा शिवतो, तुम्ही बंद शिवा किंवा असं याच्यामध्ये शिवा, जसं वरतून आपण बोटनेक घेतला, खालून डिझाईन का टाकली दुसऱ्या पॅटर्नमध्ये, तर आपलं जे ब्लाऊज आहे ते खेचलं जात नाही आणि शोल्डरसुद्धा ओढलं जात नाही. तर या पद्धतीने बोटनेकचं करायचं आहे आपल्याला. तर मी पूर्णपणे आता बघा ही जी क शिलाई टाकून घेतलेली आहे गळ्याला, त्याला पूर्णपणे असे कट्स लावून घेणार आहे. कट्स लावल्याने काय, जो आपला गळा आहे तो व्यवस्थित पलटला जातो. तर आपण या पद्धतीने याला पलटून घेणार आहोत व्यवस्थित. असं मी सुईच्या मोठ्या सुईच्या मार्फत असं करून घेणार आहे. हळूहळू करा, कपडा फाटेल नाही किंवा शिलाई आपली उसळणार नाही याची थोडी दक्षता घ्या. तर या पद्धतीने मी कोण असे पूर्ण व्यवस्थित करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला बरोबर काठाने ना दाब शिलाई टाकून घ्यायची. दाब शिलाई आता अशी टाकते की आपल्याला याच्यावर लेस वगैरे काहीही लावायची नाही आहे, कारण की हा खूप म्हणजे डार्क आणि असं गोल्डनची शायनिंग त्याला जास्त असल्या कारणाने मी टाकणार नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल की ऑड अँड वन करायचं असेल तर तुम्ही याला लावू शकता लेस किंवा दुसरं काही फॅब्रिकची जी आपण गोट म्हणतो ते लावू शकता. तर या पद्धतीने पूर्ण चारही बाजूने शिलाई मारल्यानंतर तर मी आता हा तयार करून घेतलेला आहे पाट. त्यानंतर जो बोटनेकचा गळा होता वरचा शेप, त्याला सुद्धा मी आता या पद्धतीने असे स्टिच करून घेणार आहे आणि तो गळा रेडी करून घेणार आहे. गळा रेडी करताना लक्षात ठेवायचं की आता आपण हा जो गळा रेडी करणार याला आपल्याला पट्टी लावायची, म्हणजे तिरकस आपल्याला जसं आपण पायपिंगसाठी पट्टी कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला पट्टी कट करून घ्यायची आणि लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला बरोबर क्रॉसमध्ये पट्टी घेऊन असं फिनिशिंगने आपल्याला व्यवस्थित अशी एक पायाचं मार्जिन देऊन आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी लावल्यानंतर तिला कट्स लावायचे, हे दाबटीप टाकायची साईडने आणि मगच तिला पलटायची, जेणेकरून काय होतं की जे आपण जी फिनिशिंग आपल्याला हवी असते ती फिनिशिंग पूर्णपणे मिळते. तुम्ही बघू शकता किती छान फिनिशिंग झालेली आहे. आता मी जे खाली कोन निघाले आहे तिथं दोरीचं लटकन लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही मॅच फॅब्रिकचं सुद्धा दोरी बनवून लटकन लावू शकता त्याला, पण मी याचंच लावलेलं आहे गोल्डन दोरीचं, कारण की त्याला गोल्डन जास्त असल्या कारणाने मी गोल्डनचं लावून घेतलेलं आहे. छोटे छोटे लटकन लावलेले आहेत. आणि लटकन जर तुम्हाला जास्त लावायचे असली तर तुम्ही लटकनसुद्धा जास्त लावू शकता, एकपेक्षा जास्त. मी फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी दोनच छोटे छोटे लहान लटकन लावले, तुम्ही जास्त लटकन लावू शकता. जेव्हा तुम्ही घालणार तर बरोबर हे आपल्या मोंढ्यामध्ये आणि पाठीवर जेव्हा आपण फिटिंग करतो त्याच्यामध्ये खेचलं जातं.
तर आणि हे जे आपली बॅक साईडला जर तुम्हाला वाटलं घागऱ्यावर यूज करायचे तर टक्स नाही पण टाकले तर चालतं, पण टक्स टाकले की लुक अगदी छान येतं, म्हणजे कमरेमध्ये फिटिंग छान बसते. तर बघू शकता किती छान असं लुक तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही हे ब्लाऊज घागऱ्यावर, लेहंग्यावर शिवू शकता आणि ज्यांना ब्रॉड गळे आवडतात ते सुद्धा शिवू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा.